नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांसाठी एप्रिल 2025चे संपूर्ण राशी भविष्य, ज्यामध्ये समाविष्ट आहे तुमचे नोकरी, व्यवसाय, आरोग्य, प्रेम, आर्थिक स्थिती आणि उपाय देखील. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीचे एप्रिल 2025चे संपूर्ण राशी भविष्य. जाणून घेऊया कुंभ राशीविषयी. कुंभ राशी ही वायुतत्वाची राशी आहे. शनिग्रहाचे आधिपत्य असलेली राशी आहे. कुंभ राशीचे लोक बुद्धिमान, नवीन कल्पना करणारे, समाजासाठी कार्य करणारे आणि नवनवीन गोष्टी शिकण्यात उत्सुक असतात. या एप्रिल महिन्यात तुमच्यावर शनी आणि गुरु यांचा विशेष प्रभाव राहील. कुंभ राशीचे करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चढउताराचा ठरणार आहे. 12 एप्रिलनंतर सूर्याच्या स्थितीमुळे वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयम ठेवा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मात्र वेळ उत्तम आहे. नवीन डील्स, इन्व्हेस्टमेंटसाठी ही वेळ योग्य आहे. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागतील. कुंभ राशीची आर्थिक स्थिती. एप्रिल महिन्यात अनावश्यक खर्च वाढू शकतो. विशेषतः घरातील दुरुस्ती किंवा वाहन संबंधित खर्च संभवतो. तरीही काही जुनी गुंतवणूक फायदा देईल. शनीच्या कृपेमुळे गुंतवणुकीचा काळ सावधगिरीने पार पाडा. शेअर मार्केटमध्ये फार धाडस करू नका. कुंभ राशीचे आरोग्य. या महिन्यात मानसिक तणाव, डोकेदुखी, झोपेच्या समस्यापासून त्रास होऊ शकतो. ध्यान, योग आणि सकारात्मक विचारांचा सराव करा. शनी मंत्राचा जप विशेषतः शनिवारी तुम्हाला मानसिक शांती देईल. कुंभ राशीचे प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेम संबंधात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. संवाद स्पष्ट ठेवा. विवाहित लोकांसाठी ही वेळ थोडी काटकसरीची असू शकते, पण संयम आणि विश्वास ठेवला तर नातं मजबूत होईल. या महिन्यात एखाद्या धार्मिक प्रवासाचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी काही सूचना. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुच्या कृपेने एकाग्रता वाढेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात नियमितता ठेवल्यास मोठा फायदा होईल. जाणून घेऊया कुंभ राशीसाठी काही उपाय. शनीच्या शुभ प्रभावासाठी शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. गाईला हिरव्या चाऱ्याचं दान करा. निळा रंग अधिक वापरा. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, एप्रिल महिना तुम्हाला आत्मपरीक्षण, संयम आणि शांतीचा संदेश देतो. योग्य पद्धतीने चालल्यास हा महिना तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येईल. तुम्हाला हा राशी भविष्य व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Vaidik Gyan Marathi, जेथे अध्यात्म, ज्योतिष आणि विज्ञान यांचा संगम होतो. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यासह. हर हर महादेव. धन्यवाद.